जय हरिमाऊली. 178वा अखंड हरिनाम सप्ताह महंत श्री गंगागिरी महाराज, योगीराज गंगागिरी महाराज यांच्या नावाने वैजापूर तालुक्यात सध्या चालू आहे आणि तिकडं जायचा विचार करून आम्ही दोघंही निघालो. मित्रांनो, बरंचसं लांब आहे गावापासून, जवळजवळ 70 एक किलोमीटर म्हटलं पण जाऊ. बघा मित्रांनो, नदीच्या किनारी ते वसलेलं आहे आणि पार्किंग जवळजवळ 3-4 किलोमीटर अलीकडंच गाड्या थांबवल्या होत्या, त्यामुळे पायी जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि पायी चालता चालता वाटलं की चला भाऊ आपल्याशी गप्पा मारावा. मित्रांनो, अखंड हरिनाम सप्ताह म्हटलं की आपल्या जवळजवळ निम्म्या महाराष्ट्रामध्ये मोठं आनंदाचं वातावरण होतं आणि केव्हा दरवर्षी चातकाप्रमाणे आपण योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्ताहाची वाट पाहत असतो. तिथले वातावरण, तिथले भक्तिमय प्रसंग आणि अमापाशी गर्दी, आलोटाशी गर्दी भक्तांची तिथे होत असते. आपण पण त्याचा अनुभव घेत आहात मित्रांनो. आणि सुरुवातीला हा छोटासाच व्हिडिओ टाकतो. अनेक प्रकारचे वेगवेगळे लोक आपल्याला भक्त तिथं भेटलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार होते पहा. आणि हे जो पूल आहे ना मित्रांनो, कमालपूरपासून जाताना मोठं विहंगम दृश्य आपल्याला दिसतं. नदी किनारी नदीतून पार होताना नदी वाहते सध्या थोडी भरून आणि कदाचित अरुंद पूल असल्यामुळेच ट्रॉफिक इकडं लांब लावलेली आहे, पण काहीतरी काही काही थोडेसे लोक असतातच इकडून तिकडे जाणारे, आपल्याला माहीत आहे मित्रांनो. परंतु लोकांच्या या सगळ्या अडीअडचणींना मात करून महाराजांचं दर्शन घ्यावं, सप्त्यात आपली हजेरी लावावी असं प्रत्येक बाबांच्या भक्तांना वाटत असतं. आणि आपल्या तमाम पंचक्रोशीमधील एक आनंदाचा पर्व म्हणजे सप्ताहाचा कालावधी असतो मित्रांनो. आपण आठवत असून दरवर्षी अमापाशी गर्दी, आलोटाशी गर्दी तिथं होत असते आणि अनेक भक्तगण ह्या नदी किनारून पुलावरून जात असताना पाण्याचा आनंद आणि ही जी काही पब्लिक आहे त्याचा पण आनंद घेत असते. कोणी ओळखीचे भेटतात, राम राम श्याम श्याम, जय हरी माऊली याची चर्चा होत असते मित्रांनो. आणि प्रत्येकजण व्हिडिओ खेचण्यात हे करत असतात, फोटो घेण्यात मगशूल असतात आणि एकच आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून सध्या ओसंडून वाहतोय की काही येत आहेत. आम्ही सध्या लेट गेलो होतो, म्हणजे 2, 3, 4च्या पुढं, त्यामुळे बरीचशी भाविक जनता प्रसाद घेऊन आपापल्या घराकडे निघालेली होती. पण आम्ही थोडंसं लेट गेल्यामुळं थोडेसे होतं. पोलीस यंत्रणाने आपल्या पोलिसांनी सुद्धा चोख बंदोबस्त ठेवलेला आपण बघत असाल मित्रांनो. थोडंसं रस्ता खराब असल्यामुळं सध्याची संख्या कमी आपल्याला वाटते, परंतु जसजसे जास्त दिवस होतील, सांगता जवळ येईल तर त्यावेळेस भक्तगण वाढणार आहे आणि मोठी गर्दी तिथे होणार आहे. प्रवेशद्वारापाशी आलेलो आहे आपण मित्रांनो. सप्ताह स्थळाच्या मोठी कमान लावलेली आहे गावकऱ्यांनी आणि स्वागत समारोह भक्तांचं, साधू संतांचं करतायत. बघा, ग्रामपंचायत देवगाव शनी आपले हार्दिक स्वागत करत आहेत अशी त्यांची चर्चा चालू आहे. फुलाची अरुंद रस्ता तरी पण ट्रॉफिक आहे मित्रांनो, गाड्या तळजानी, त्यामुळे अडीअडचणी होतात भक्तगणांना. पण ह्या गोष्टी आपण सहज लोक स्वीकारतात आणि आपल्या जे काय आपलं ध्येय महाराजांच्या दर्शनाचं, सप्त्याला हजेरी लावण्याची, सप्त्यातले जो काय प्रसाद आहे त्याचा आनंद घेण्याची, त्याची ती एक वेगळी गोष्ट असते मित्रांनो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये या सप्त्याची आठवण असते प्रत्येकाची. जर आलं जवळ सप्त्याच्या जे पहारा चालू आहे, 7 दिवस अखंड हरिनामाचा पहारा सप्त्यातलं एक विशेष आकर्षण असतं आणि त्यासाठी असंख्य लोक भक्तगण आपले नाव अगोदरपासून नोंदलेले असतात. जवळजवळ 10-20 हजार लोक तिथे पहारे करेल असतात. त्याचा पण आपण व्हिडिओ दुसऱ्या याच्यामध्ये टाकणार आहे. उन्हीची तरीप जरा जास्त होती, ऊन जास्त लागत होते, म्हणजे सौ म्हणलं का चला आपण आनंदच घेऊ, त्यामुळे इथं आनंदच घेत आहेत. आणि अनेक छोटे मोठे लोकांचा व्यवसायसुद्धा त्याच्यात भरतो. हे पहा मित्रांनो, एक आपले नाभिक समाजाचे सेवेकरी जे काही पहारेकरी आहे त्यांची मोफत दाढी सेवा करतात, कारण 7 दिवस तिथंच असतात पहारेकरी आणि त्यांच्या सेवेसाठी दाढी करण्यासाठी हे आपले जे काही नाभिक समाजाचे बंधू आहे, माझ्या मते वाकडी गावाचे आहे, त्यांनी इथं त्यांची सेवा फ्रीमध्ये मोफत 1 रुपयासुद्धा या सेवेकरांकडून ते घेत नाही. आणि दरवर्षी ते म्हटले, त्यांची जी चर्चा झाली त्यावेळेस ते म्हटले की आम्ही दरवर्षी सप्त्यामध्ये आमच्यातर्फे म्हणजे आमच्या कुटुंबातर्फे ही वारकऱ्यांची सेवेकऱ्यांची किंवा जे काही पहारेकरी आहे त्यांची सेवा करत असतो. आणि आता सुरुवात गंध लावून सप्त्यात प्रवेश करायची महाराजांच्या प्रांगणामध्ये, पहारेकऱ्यांच्या प्रांगणामध्ये, जिथं अखंड हरिनाम सध्या चालू आहे. सौनीसुद्धा दोघांनी सध्या आमचे गंध लावून घेतलेले. आणि एक खूण असते सप्त्यामध्ये आल्यानंतर जे काही तिलक, जे काही गंध आपल्या सनातन धर्माचा आहे त्याला पवित्र मानलेलं आहे, त्याची मोठी चर्चा होत असते. कुठेही जा तुम्ही, गंध लावलेला असल्या का लगेच इतर लोक ओळखतात की हे सप्त्यावरून आलेले आहे, सप्त्याचं दर्शन करून आलेले आहे, सप्त्याचं प्रसाद घेऊन आलेले, अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात मित्रांनो. हे दादा पण त्यांनी लावलेलं आहे गंध लावून. आता पहारेकराच्या दर्शनासाठी सध्या निघालेलो आहोत. परत गंध चुकीचा लागला वाटतं सौंचा, परत एकदा लावून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आमची तयारी आहे बा. आपल्या सनातन धर्माचा ध्वज मोठ्या आनंदाने फडकत आहे आकाश खांबाने, आणि असाच कायम फडकत राहावा अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करूया मित्रांनो. इथं बाबा आत्ताचे सध्या महंत रामगिरीजी महाराज यांच्या दर्शनासाठी ही रांग लागलेली आहे. बघा, इकडून भगिनी वर्ग आणि तिकडून पुरुष वर्ग.